नमस्कार, आपण पाहत आहोत PBN Maharashtra. आज दिनांक 2 जुलै 2024 रोजी नवी मुंबई महानगरपालिकेचे सन्माननीय आयुक्त डॉक्टर कैलास शिंदे, सन्माननीय उपायुक्त शिक्षण विभाग संघरत्ना खिल्लारे, सन्माननीय अरुणा यादव, शिक्षक अधिकारी, नवी मुंबई महानगरपालिका यांच्या प्रेरणा मार्गदर्शनाने व नवीन संकल्पनेतून नवी मुंबई महानगरपालिका स्वच्छता मतदान ही संकल्पना राबवण्यात आली. या निमित्ताने नवी मुंबई महानगरपालिकेच्या सर्व प्राथमिक व माध्यमिक शाळांमध्ये सर्व विद्यार्थ्यांनी स्वच्छता मतदानासाठी आज मतदान केले. याच निमित्ताने नवी मुंबई महानगरपालिका माध्यमिक विद्यालय शाळा क्रमांक 113 महापे नवी मुंबई येथे सुद्धा स्वच्छता मतदान 2024 ही संकल्पना अतिशय उत्साहाने राबवण्यात आली. या स्वच्छता मतदान प्रक्रियेमध्ये शाळेचे सर्व विद्यार्थी, शिक्षकेतर कर्मचारी व शाळेचे मुख्याध्यापक सहभागी झालेत. प्रथमतः दिलेल्या सकाळी 10 वाजता स्वच्छता मतदान प्रक्रिया सुरू करण्यात आली. ही मतदान प्रक्रिया अतिशय उत्कृष्टपणे शाळेचे मुख्याध्यापक दीपक बडगुजर यांच्या मार्गदर्शन व नियोजनाने पूर्ण मतदान केंद्राची, मतदान कक्षाची, मतपेटीची तसेच सेल्फी पॉईंटचे उत्तमरित्या नियोजन करण्यात आले होते. शाळेतील उपस्थित सर्व विद्यार्थ्यांनी अतिशय उत्साहाने नवी मुंबई महानगरपालिकेने पुरवलेल्या मतपत्रिका बॅलेट पेपरवर अतिशय व्यवस्थितरित्या मतदान केले. नवी मुंबई महानगरपालिका स्वच्छता मतदान 2024साठी शाळेतील मतदान केंद्रावर अनेक पालकांनी तसेच स्थानिक माजी नगरसेवक चंद्रकांत अण्णा पाटील, नवी मुंबई महानगरपालिका कोपरखैरणे वॉर्डचे स्वच्छता निरीक्षक निलेश पाटील यांनी सुद्धा हजेरी लावली. नवीन मुंबई महानगरपालिका माध्यमिक विद्यालय 113 महापे शाळेतील विद्यार्थ्यांनी स्वतः न्यूज चॅनल निर्माण केले. या न्यूज चॅनलला विद्यार्थ्यांनी NMMC स्वच्छता न्यूज असे नाव दिले. स्वतः विद्यार्थी चॅनलचे संपादक, उपसंपादक होऊन जे विद्यार्थी मतदान करून येतील त्यांची ते स्वतः मुलाखत घेत होते. या मुलाखतीमध्ये शाळेचे विद्यार्थी, स्थानिक नगरसेवक चंद्रकांत अण्णा पाटील, शाळेचे मुख्याध्यापक दीपक बडगुजर, शाळेच्या शिक्षिका सारिका पाटील, संध्या झाकणे, महादेव तोंडे तसेच कोपरखैरणे वॉर्डचे स्वच्छता निरीक्षक निलेश पाटील सहभागी झालेत. सर्वांनी आपल्या बाईटमध्ये स्वच्छता ही किती महत्त्वाची आहे याबाबतचे मत व्यक्त केले. तसेच विद्यार्थ्यांसाठी ही राबवली जाणारी अभिनव संकल्पना, अभिनव उपक्रम आपल्या नवी मुंबई महानगरपालिकेसाठी आदर्श आहे. यामुळेच आपल्या नवी मुंबई शहराला संपूर्ण भारत देशात यावर्षी निश्चितपणे प्रथम क्रमांकाचा पुरस्कार मिळेल असे मत प्रतिपादन केले.
या संपूर्ण उपक्रमासाठी शाळेचे मुख्याध्यापक दीपक बडगुजर, सारिका पाटील, संध्या झाकणे, महादेव तोंडे, मंदा पिंगळे, विक्की मोरे यांनी खूप मेहनत घेऊन हा उपक्रम राबवला. निश्चितच या उपक्रमाने संपूर्ण नवी मुंबई महानगरपालिकेचे परिसरात स्वच्छता ही संकल्पना नवी मुंबई महानगरपालिकेच्या शाळेतील विद्यार्थ्यांच्या मार्फत प्रत्येक घराघरात, कुटुंबात, समाजात तथापि संपूर्ण नवी मुंबई शहरात संपूर्णपणे निश्चितच पोहोचेल आणि निश्चय केला नवी मुंबई शहर नंबर पहिला निश्चितपणे साध्य होईल.
झाले आणि म्हणून स्वच्छता करण्याचे जे मतदान आहे ते अत्यंत सरकारचा 100% महत्त्वपूर्ण आहे.